जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका 2 वर्षांपासून रखडल्या आहेत. 21 मार्च 2022 रोजी तत्कालीन पदाधिकारी आणि सदस्यांचा कार्यकाळ संपुष्टात येऊन प्रशासक नियुक्त करण्यात आला. त्यास 21 मार्च रोजी 2 वर्ष पूर्ण झाल्याने या सरकारने लोकशाहीची हत्या केल्याचा आरोप करत नगर तालुका महाआघाडीच्या वतीने जिल्हा परिषदेत श्राद्ध घालत आंदोलन करण्यात आले. जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका 2 वर्षांपासून झालेल्या नाहीत. या निवडणुका न घेतल्याने शासनाने एक प्रकारे लोकशाहीची हत्या केली असा घणाघात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले यांनी या आंदोलनाच्या वेळी केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, पंचायत समितीचे माजी सभापती रामदास भोर, पंचायत समितीचे माजी सदस्य पोपट निमसे, गणेश वायसे, जिवाजी लगड आदी उपस्थित होते. या निवडणुका झाल्या असत्या तर सरकारला जनतेत त्यांच्याबद्दल किती नाराजी आहे याची कल्पना आली असती असे यावेळी पुढे बोलताना कारले यांनी नमूद केले. तर जिल्हा परिषद पंचायत समित्या संपवण्याचा हा एक प्रकारे सरकारचा डाव असल्याची शंका येऊ लागल्याचे यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांनी सांगितले.
आज पाहिलं की 2 वर्षामध्ये प्रशासकाचा कालावधी आहे, अनेक योजना जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषदचं बजेट एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, महानगरपालिका आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकार सामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही, इलेक्शन घेऊ शकत नाही, तर हे सरकार नेमकं कोणतं काम करतंय हा प्रश्न आता जनतेसमोर पडला. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरं वर्ष श्राद्ध घातलंय. तुम्ही पाहिलंय की जिल्हा परिषदचं बजेट कोण चालवतंय, जिल्हा परिषदच्या प्रशासकाच्या मंजुऱ्या कोण देतंय, कुठल्या गावामध्ये त्या ठिकाणी मंजुरी जाते, कुठल्या गावामध्ये निधी देतोय, दक्षिणेला किती निधी मिळतोय, उत्तरला किती निधी मिळतोय, याची जर शहानिशा केली तर पूर्णपणे या जिल्हा परिषदेचं वाटोळं झालेलं आहे. मी या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने एकच प्रभू पांडुरंगाच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये एक विनंती करतो की या सरकारला सद्बुद्धी दे, इलेक्शन घेण्यासंदर्भात त्यांना तेवढी कारवाई करण्याची भूमिका त्यांच्याकडनं होऊ दे आणि लवकरात, नाहीतर आता उद्याच्या काळामध्ये जनता यांचं वर्षश्राद्ध घालणारच आहे, हे सिद्ध झालंय. येत्या लोकसभेला जनता हे वर्षश्राद्ध घातल्याशिवाय राहणार नाही.
21 मार्च 2024 2022ला या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मुदत संपल्यात. सन्मान्य सरकारने आत्तापर्यंत 2 वर्षापर्यंत कुठलाच प्रयत्न नाही केला की निवडणुका घ्यायच्यात. वास्तविक पाहता लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेची लिटमस टेस्ट झाली असती स्थानिक स्वराज्य संस्थेत जर निवडणुका झाल्या असत्या तर सरकारला कळालं असतं कमीत कमी आपल्या विरोधात नाराजी आहे का काय. आणि लोकशाहीच्या हत्येचा हा प्रकार आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा हा अवमान आहे. 2 वर्षापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रशासक कारभार पाहतात, अत्यंत अडचणीचं काम चालू आहे. टंचाई सुरू होते, ग्रामीण भागामध्ये कुठं काय समस्या आहेत, काय परिस्थिती आहे काहीच कळत नाही. आणि प्रशासक राज जर आपण पाहिलं असेल, आमच्या शेजारी डाव्या आता इमारतीचं रंगकाम चाललंय, लोकांना प्यायला पाणी नाही, तिकडं लक्ष द्यायला वेळ नाही, प्रशासकाला हे चांगलं करणं वाटतंय. म्हणजे यांची बुद्धी कशी असते.
लोकप्रतिनिधी आल्यानंतर लोकांच्या अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि आउटपुट निघणं हे असतं. त्यामुळं त्याचा निषेध म्हणून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा वेगळं करावं तरी काय? जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची हत्याच झाली आणि ती हत्या होऊन 2 वर्ष झाले म्हणून दुसरं वर्ष साध्य केलं. याच्यातून त्यांना सरकारला काय लाज वाटेल ती वाटेल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.